व्यसन ही एक अशी गोष्ट आहे जी तुम्हाला तात्पुरता आनंद देते, तुम्हाला टेन्शनमधून, डिप्रेशनमधून ही तात्पुरती बाहेर काढते, पण याचा परिणाम तुमच्या शरीरावर कायमचा होत असतो. याचा अंदाज तुम्हाला तेव्हा येतो ज्यावेळी तुम्ही हॉस्पिटलमध्ये बेडवर पडलेले असता, पण त्यावेळी वेळ निघून गेलेली असते. म्हणजेच काय, तर तुमचं व्यसन हे कशाचंही असू शकतं, सिगारेटचं असू शकतं, स्मोकिंग, alcohol, दारू पिणे, बियर पिणे, वाईन पिणे, वेगवेगळ्या प्रकारचे व्यसन असू शकतात. कारण याचा परिणाम तुमच्यावर कालांतराने तर होणारच असतो, पण त्याचा सर्वात जास्त घातक परिणाम तुमच्या फॅमिलीला भोगावा लागत असतो. शरीर हे फक्त जिवंत असतं, पण ते आतमधून निर्जीव झालेलं असतं, कारण कोणतेही गोळी, औषध या शरीरावर काम करत नाही. परिणामी तुमची किडनी फेल होते, तुमच्या हृदयाला त्रास होतो, तुमचा मेंदू हा स्लो गतीने चालतो, तुमची विचार करण्याची क्षमता कमी होते. जर हे व्यसन तुम्ही वेळेत नाही थांबवलं, परिणामी तुम्हाला कमी वेळेत मृत्यूला सामोरं जावं लागणार आहे.